मुळाणे येथे वन मित्रांचा गौरव. बागलाण तालुक्यातील पर्यावरणप्रेमी निसर्गमित्र राकेश घोडे यांच्या पुढाकारातून वनसंवर्धनासाठी कार्य करणाऱ्या युवकांचा नुकताच गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रामचंद्र बापू पाटील हे होते. कार्यक्रमात वन परिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांच्या मार्गदर्शनाखाली निसर्ग रक्षणासाठी कार्य करणाऱ्या युवकांना टी शर्ट, काठी आणि शिट्टीचे वाटप करण्यात आले. यावेळी माध्यमिक आणि प्राथमिक विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि एक वृक्ष भेट देण्यात आले. तसेच सर्व मान्यवरांनी वृक्ष संवर्धनाची शपथ घेत पर्यावरण जपण्याचा संकल्प केला. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24.